हॅलो फ्रेंड्स, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. वैदिक दिनदर्शिकेप्रमाणे शारदीय नवरात्र 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. हा सण आदिमाया शक्ती मा दुर्गा मातेला समर्पित आहे. या सणामध्ये माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. देवीसाठी उपवासही केला जातो. हे व्रत जो मनोभावे करेल त्याला सर्व पापातून मुक्ती मिळते, त्याचे सर्व दुःख नष्ट होऊन जीवन सुखी होते अशी मान्यता आहे. नवरात्र का साजरी केली जाते त्याची कथा मी इथे सांगत आहे. हजारो वर्षांपूर्वी महिषासूर नावाचा राक्षस होता. त्याचे अर्धे शरीर राक्षसाचे आणि अर्धे महिषीचे होते. त्याने वर्षानुवर्षे ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली. त्याची तपश्चर्या पाहून ब्रह्मदेव प्रकट झाले व ते त्याच्या तपश्चर्येवर प्रसन्न झाले आणि त्याला म्हणाले, तुला कोणता वर मागायचा तो माग, मी तुला देईन. तेव्हा महिषासूर म्हणाला की हे देवा, मला असे वरदान द्या की तिन्ही लोकांमध्ये कुणीही मला हरवणार नाही, तसेच त्यांच्या हातून मला मृत्यूही येणार नाही. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हणून महिषासुराला वरदान दिले. वरदान प्राप्त झाल्याने महिषासूर सगळीकडे अन्याय अत्याचार करू लागला. त्याला ताकदीचा गर्व झाला. त्याने देवांनाही आव्हान केलं, त्यांच्यासोबतही युद्ध केलं, साधू संतांनाही मारलं, सगळीकडे नुसता हाहाकार माजवला. अशा परिस्थितीत सगळे देव भगवान शिवशंकरांकडे गेले व त्यांना विनंती करू लागले की हे देवा, महिषासूर सगळीकडे थैमान घातला आहे, सर्व जीवांना त्रास देत आहे, त्यांना मारून टाकलं आहे, त्यामुळे अशा भयंकर राक्षसाला तुम्ही मारून टाका, त्याचं काय करायचं ते पहा. तिन्ही देवांनी खूप विचार करून एक स्त्री शक्तीची निर्मिती केली आणि ही स्त्री शक्ती म्हणजेच आदिमाया शक्ती होय. जे देवी जेव्हा सर्व तयारीने महिषासुराला मारायला गेली तेव्हा गर्विष्ठ झालेल्या महिषासुरालाही समजले की कोणीतरी आपल्याला मारायला आलेले आहे. देवीने महिषासुराला आव्हान दिले. दोघांमध्ये भयंकर युद्ध सुरू झाले. अखेर देवीने महिषासुराला ठार मारले. दोघांतील हे युद्ध 10 दिवस चालू होते. 10व्या दिवशी देवीने महिषासुराचा वध करून सर्व पृथ्वीला भयमुक्त केले, विजय मिळवला. तेव्हापासून आपण दसरा हा सण साजरा करतो, नवरात्री साजरी करतो. नवरात्रीच्या 9 माळा व 9 रंग. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीची वेगवेगळ्या रूपात पूजा केली जाते. 9 माळा घटाला लावल्या जातात. नवरात्रीचा पहिला दिवस 22 सप्टेंबर 2025, वार सोमवार. या दिवशीचा रंग आहे पांढरा. या पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री ही हिमालय पर्वताच्या पर्वतराजाची पुत्री आहे, त्यावरून तिचे नाव शैलपुत्री असे पडले. पहिल्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य तिला दाखवला जातो. हा नैवेद्य देवीला दाखवल्यामुळे आपल्याला व आपल्या कुटुंबाला देवीकडून उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. उपवास केल्याने आपले आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी खाऊच्या पानाची म्हणजेच विड्याच्या पानाची माळ लावली जाते.
नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी 23 सप्टेंबर 2025 वार मंगळवार या दिवशीचा वार आहे लाल. नवदुर्गेचे दुसरे रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ही माता तपस्वी आहे. माता पार्वतीने शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. त्यावरूनच त्यांचे नाव ब्रह्मचारिणी असे पडले. ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा नैवेद्य अर्पण केला जातो. घटाला या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. त्याचसोबत तुम्ही अनंत, मोगरा, चमेली यांसारख्या पांढऱ्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण करू शकता. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच 24 सप्टेंबर 2025 वार बुधवार या दिवशी रंग आहे निळा. तिसऱ्या रूपात माता चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चंद्रघंटा मातेच्या कपाळावर अर्धवट अवस्थेत चंद्र आहे. चंद्रघंटा मातेची उपासना केल्यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात व संकटापासून मुक्ती मिळते. या दिवशी माता चंद्रघंटेला दुधाचा नैवेद्य किंवा त्यापासून बनलेल्या मिठाईचा तसेच पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. खीर ही नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकता. दूध किंवा दुधापासून बनवलेला नैवेद्य माता चंद्रघंटेला दाखवल्यामुळे आपल्याला दुःखातून मुक्ती मिळते. या दिवशी घटाला आपण निळ्या रंगाची फुले किंवा फुलांची माळ अर्पण करू शकतो. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजेच 25 सप्टेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी रंग आहे पिवळा. या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की विश्वाची निर्मिती माता कुष्मांडेच्या उदरातून झालेली आहे. या दिवशी कुष्मांडा मातेला मालपोहाचा नैवेद्य दाखवला जातो. ह्या देवीची उपासना करणाऱ्या व्यक्तीला खूप बुद्धिमत्ता प्राप्त होते. घटाला भगव्या रंगाची फुले या दिवशी अर्पण केली जातात. 26 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार पाचव्या दिवशी रंग आहे हिरवा. या दिवशी माता स्कंदमाता या रूपाची पूजा केली जाते. स्कंदमाता ही कार्तिकेयाची आई आहे. या दिवशी स्कंदमातेची पूजा केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. नैवेद्य आहे केळीचा. देवीला या केळीचा प्रसाद दाखवल्याने आरोग्य उत्तम मिळते. या दिवशी बेलाची माळ घटाला अर्पण केली जाते. सहाव्या दिवशी दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी शनिवारी रंग आहे राखाडी. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. ऋषी कात्यायनाची कन्या म्हणजे माता कात्यायनी. देवीला या दिवशी मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. नवरात्रीचा सातवा दिवस 28 सप्टेंबर 2025 वार रविवार, रंग आहे केशरी. सातव्या माळेला माता कालरात्री या रूपाची पूजा केली जाते. वाईट शक्तीचा नाश करणारी ही माता आहे, म्हणून तिला कालरात्री असे म्हटले जाते. कालरात्री मातेला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्यावर तसेच घरावर येणाऱ्या संकटापासून, दुःखांपासून संरक्षण व्हावे म्हणून कालरात्री देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो.
घटाला या दिवशी झेंडूच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी 29 सप्टेंबर 2025 वार सोमवार, रंग आहे मोरपंखी. या दिवशी नवदुर्गेच्या महागौरी या रूपाची पूजा केली जाते. गोऱ्या रंगामुळेच देवीला महागौरी हे नाव प्राप्त झाले आहे. या दिवशी देवीला महागौरी मातेची उपासना करणाऱ्या व्यक्तीला असाध्य गोष्टी साध्य करता येतात. प्रत्येक कामात गोष्टीत यश मिळते. देवीला नैवेद्य म्हणून नारळ अर्पण करायचा आहे. ज्या महिलांना संतान नाही अशा महिलांनी देवीला नारळ अर्पण करून आपली इच्छा देवीकडे मागायची आहे. या दिवशी घटाला लाल रंगाची फुले, कमळ, जास्वंद इत्यादीची माळ अर्पण केली जाते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी वार मंगळवार, दिनांक 30 सप्टेंबर 2025, रंग आहे गुलाबी. नवव्या दिवशी दुर्गेच्या सिद्धिदात्री या रूपाची पूजा केली जाते. ही माता सर्वांना सिद्धी प्राप्त करून देणारी असल्याने तिला सिद्धिदात्री म्हणून ओळखले जाते. नैवेद्य म्हणून देवीला पांढरे तीळ अर्पण करायचे असते. यामुळे व्यक्तीला मृत्यू भय राहत नाही. या दिवशी घटाला कुंकुमार्चनची माळ अर्पण करायची आहे. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटद्वारा कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.